धुळे विधानसभा निवडणुकींचे पडघम वाजू लागल्यानं शहरात आमदार व माजी आमदारांमध्ये चांगलंच युद्ध सुरू झालंय. माजी आमदार गोटे यांनी फडणवीसांच्या छुप्या पाठिंब्यामुळे धुळ्यात एमआयएमचा आमदार निवडून आला असा आरोप आमदार फारुख शाह यांच्यावर केला होता. गोटेंच्या या आरोपाला प्रत्युत्तर देताना आमदार शाह म्हणाले की गोटे हा एक नंबरचा खोटे आहे. एका बापाची औलाद असाल आणि केलेला आरोप सिद्ध केल्यास राजकीय जीवनातून संन्यास घेईल असं आवाहन आमदार शाह यांनी गोटेंना केलंय. ते चाळीसगाव रोडवरील रस्ते कामाच्या लोकार्पणाप्रसंगी बोलत होते. आमदार फारुख शाह यांनी दिलेले आव्हान माजी आमदार गोटे कसे पेलतात याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे.
19 येथे गजानन कॉलनी परिसरात अंजान शाह सोसायटी इथे आम्ही एक कॉन्क्रीट रस्त्याच्या लोकार्पणाचा कार्यक्रम आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी या परिसरातील आमचे नगरसेवक आमिर पठाण, तसेच आमचे कार्यकर्ते माजिद पठाण आणि आमचे पोलीस बंधू हसनदादा पठाण, अजीजभाई पिंजारी आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्यानिमित्ताने मी मूलभूत सोयीसुविधा या योजनेअंतर्गत या कामासाठी 80 लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या प्रसंगी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, तसेच प्यारेलालभाई पिंजारी आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
साहेब.
काय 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 आरोप केला हे बघा, त्यांनी फक्त टोळ्या पाणी आणि पत्रकबाजीमध्ये त्यांचे 15 वर्ष वाया घातले, हे सर्व जनतेला ठाऊक आहे. अनिल गोटे म्हणजे हा एक नंबरचा खोटे. सुरुवातीपासून त्याला सवय लागलेली आहे माझ्यावर टीका करण्याची. मी निवडून आल्यानंतर सर्वप्रथम त्यांनी आरोप केला होता किंवा आमदार फारुख शाहला आमदार होण्यासाठी भारतीय जनता पक्षाने मदत केलेली आहे. नंतर त्यांनी काय केला, नंतर तो हायकोर्टात गेला. हायकोर्टात माझ्या विरुद्ध त्यांनी एक याचिका दाखल केली आणि त्यात त्यांनी आरोप केले की आमदार फारुख शाह याला 3 बायका आहेत, 3 बायका आणि 10 मुले आहेत. आता ते तर ठीक आहे, मी 3 बायका आणि 10 मुले पाळायला मी सक्षम आहे, त्याबद्दल काही वाद नाही. पण मी आजपर्यंत शोध घेतोय, ते दुसरे एक बायको आहे माझ्याकडे, पण त्या 2 बायका आहेत कुठे त्याचा शोध घेतोय मी. नंतर आता त्यांनी आणखी एक आरोप लावला, नाही, दुसरा एक तिसरा आरोप त्यांनी लावला होता की आमदार फारुख शाह याला निजामपूर पोलीस स्टेशनमध्ये याच्यावर 11 गुन्हे आहेत. हे किती तीन आरोप झाले. चौथा आरोप आता त्यांनी केला की भाजपाला आमदार फारुख शहानी पैसे घेऊन मतदान केले आहे. मी ह्या चारही आरोपांचा त्याला सांगू इच्छितो की जर खरा तू तुझ्या बापाची अवलाद असेल तर हे चारही आरोपांपैकी एक आरोप जरी तू सिद्ध करून दाखवला तो मी आजपासून माझ्या राजकीय संन्यास घ्यायला तयार आहे. नाहीतर तुम्ही बघा, त्यांनी मोजके 5-6 कामं केले 15 वर्षात, समजलं का? आणि त्याच्या 10 पटीने, 10 पटीने काय 100 पटीने जास्त कामं मी केलेली आहे. फक्त ते 5 आणि 10 कोटी रुपयाचे कामं करतो. प्रत्येक 5 वर्षात 10 कोटीपेक्षा जास्त काम तो करत नाही आणि स्वतःला कार्यसम्राट म्हणून घेतो. आता मी आतापर्यंत तब्बल 1000 कोटी रुपये आपल्या शहराच्या मतदारसंघासाठी आणून त्याचे काम केलेले आहे.
याप्रसंगी एमआयएमच्या महिला जिल्हाध्यक्ष डॉक्टर दीपश्री नाईक, आमिर पठाण, प्यारेलाल पिंजारी यांच्यासह एमआयएमचे पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.